समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत पलूस तालुक्यातील भिलवडी अंकलखोप माळवाडी वसगडेसह परिसरामध्ये शुक्रवारी रात्री पावसाने हजेरी लावून जोरदार बॅटिंग केल्यामुळे शेती रस्ते यासह सर्वत्र पाणीच पाणी झाल्याचे पाहायला मिळाले जोरदार झालेल्या पावसामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागले भिलवडी सांगली मार्गावरील ओढ्यावरील छोटे पूल पाण्याखाली गेल्यामुळे काही काळ वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली होती अनेक ठिकाणी रस्त्यावर साचलेल्या पाण्याचा अंदाज येत नसल्याने लोकांनी मार्ग बदलून प्रवास केला त्याचबरोबर वसगळे माळवाडी मार्गावरील भंडा परिसरातील शेतीतील अतिरिक्त पाणी जाण्यासाठी असणाऱ्या चरीवर पुलाचे काम चालू असून त्यासाठी पर्यायी रस्ता बनवण्यात आला होता शुक्रवारी रात्री पडलेल्या पावसामुळे तो पर्यायी रस्ता निम्म्याहून अधिक खचल्याने भिलवडी वसगडे वाहतूक पूर्णपणे बंद झाली शुक्रवारी रात्री पाऊस सुरू होताच परिसरातील बहुतांश भागातील विद्युत पुरवठा बंद झाला होता त्यामुळे बहुतांश भागातील नागरिकांना रात्र अंधारात काढावी लागली क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका